यंदा मार्च महिन्यातच उष्णतेचा पारा वाढू लागल्याने राधानगरी धरणात केवळ पन्नास टक्के पाणीसाठा शिल्लक राहिला आहे. गतवर्षी पाऊस कमी झाल्याने पाणलोट क्षेत्रातील पाण्याची ओघळ बंद झाल्याने धरणातील पाणीसाठा कमी होऊ लागला आहे. पुढील अडीच महिने कोल्हापूरकरांना जपून पाणी वापरावे लागणार आहे. वाढत्या उन्हाळ्यामुळे शेती आणि पिण्यासाठी पाण्याची मागणी वाढू लागली आहे. यंदा मार्च महिन्यातच राधानगरी धरणाचा पाणीसाठा निम्म्यावर आला आहे. धरणात सध्या पन्नास टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. उन्हाळ्यात सलग पंधरा दिवस धरणातून आठशे ते एक हजार क्युसेस पाणी भोगावती नदीपात्रात सोडले जाते. हे धरण Kolhapur जिल्ह्यासाठी वरदान असून आजवर पाणी टंचाई जाणवली नसली तरी वाढत्या तापमानामुळे पाणीसाठा झपाट्याने कमी होऊ शकतो. राधानगरी तालुक्यात पावसाचे प्रमाण पूर्वीपेक्षा खूपच कमी झाले आहे. यंदा वेळेवर पाऊस नाही पडला तर मात्र कोल्हापूरकरांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागणार आहे. पाटबंधारे विभागाकडूनही पाण्याचा जपून वापर करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.